वाराह पुराणामध्ये एक श्लोक आलेला आहे की देवतेला नमस्कार कसा करावा. नमस्कार करीत असताना अनेक पद्धती आहेत. त्या पद्धतीने नमस्कार करीत असताना सुद्धा आपल्या शिरावरती म्हणजे डोक्यावरती कुठलं वेस्टर्न पगडी, टोपी, डोकं बांधलेलं, डोक्यावर काहीतरी घेतलेलं अशा पद्धतीने देवतेला नमस्कार करू नये. आणि असा जर नमस्कार केला तर वाराह पुराणामध्ये त्याचं फळ देखील सांगितलेलं आहे. तर श्लोक असा आहे की वस्त्र परावृत शिरस्तु यो नरः प्रणमेत माम सदा संजायते मूर्खः सप्त जन्मनि भामिनी. याचा अर्थ असा आहे की वस्त्रा प्रावृत, वस्त्राने वेष्टित केलेलं, टोपी पगडी असं काहीही घातलेल्या शिराने, वेष्टन केलेल्या शिराने जो कोणी व्यक्ती देवाला नमस्कार करेल तो याच जन्मी नव्हे तर 7 जन्मपर्यंत देखील केवळ मूर्खच राहील. जय श्रीराम.